एखाद्या स्त्रीच्या मृत्यूनंतर तिचं होणारं चारित्र्य हनन हे मृत्यूपेक्षाही महाभयंकर असतं. एखाद्याच्या मृत्यूनंतर त्याच्या सर्व गोष्टी माफ केलेल्या जातात, पण अशा केसेसमध्ये आरोपींना वाचवण्यासाठी जे युक्तिवाद केले जातात ते मृतांच्या घरच्यांसाठी आणि त्यांच्या वारसांच्या संपूर्ण भवितव्यावर दुष्परिणाम करणारे असतात. सर्वप्रथम असल्या भंगार, फालतू, विकृत मानसिकतेच्या कुटुंबाचं वकीलपत्र घेणाऱ्या ॲडव्होकेट विपुल दोशी यांचा मी जाहीर निषेध करतो. या बुद्धिवान वकील साहेबांना माझे काही प्रश्न आहेत आणि ते तुमच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचे आहेत. पहिला प्रश्न आहे, नवऱ्याने बायकोला थोबाडीत मारणे म्हणजे अमानुष मारहाण नाही का? म्हणजे तुम्ही तुमच्या बायकोवर हात उचलण्याच्या विकृतीचं समर्थन करता का? दुसरा प्रश्न आहे, शवविच्छेदनाचा अहवाल, त्यात समोर आलेल्या मारहाणीच्या तीस पेक्षा जास्त खुणा खोट्या आहेत का? प्लास्टिकची छडी हत्यार नक्कीच नाही, पण तिच्या बायकोवर तिची मानसिकता विकोपाला जाण्या इतपत मारहाण करणं कितपत योग्य आहे? ही मानवीयता आहे का? चौथा प्रश्न, Vaishnaviने यापूर्वी एकदा उंदीर मारण्याचा विषारी औषध प्राशन करून व एकदा चालत्या गाडीतून उडी मारण्याचा प्रयत्न केला असं आपण नमूद केलं, मग त्यावेळी काय पावलं उचलली गेली? त्यावेळी तिच्यावर स्वतःला मारण्याचा प्रयत्नांसाठी किंवा तिला मरण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्यावर कोणता गुन्हा दाखल झाला होता आणि नसेल तर का नाही झाला? तिच्यावर विष प्राशन केल्यावर कोणत्या दवाखान्यात उपचार केले गेले? त्या डॉक्टरांनी ताबडतोब पोलिसांना ही माहिती दिली की नाही? आणि नसेल तर त्या डॉक्टरावर आजच गुन्हा दाखल करून त्याचे डॉक्टर असल्याचे प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे. जर खरोखर तिचे काही बाहेर कोणासोबत मैत्री प्रेमाचे संबंध प्रस्थापित झाले असतील तर तीही शशांक हगवणेचीच हार असेल, कारण प्रेमविवाह करून लग्न घरच्यांनी इतकं थाटामाटात करून देखील तिला समजून घ्यायला, तिला प्रेम द्यायला, तिचं मन, तिच्या भावना जपायला हा नेमका कुठं कमी पडला असणार? एका स्त्रीला केवळ पैसा किंवा सुख पाहिजे असं नसतं, त्याही पेक्षा नात्यामध्ये तिला प्रेम, विश्वास, आदर, काळजी, सन्मान हवा असतो. या रानटी भिकारचोट माणसाकडून तिला हे सर्व मिळालं नसावं आणि त्यामुळे तिने कोणासोबत मैत्री केली सुद्धा असेल. पण हा बहुधा प्रश्न आहे, शक्यतेचा प्रश्न आहे. सहावा प्रश्न आहे, मुळात तिचं चारित्र्यहनन करण्यासाठी तिच्यावर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचे आरोप होत आहेत, पण वकील साहेब तुम्ही विचारता तुमच्या असिलाकडे पाच सहा कोटीच्या गाड्या, भरपूर सोनं, पैसा आहे, मग छळ का करू?
तर तिचं असं काही अफेअर निदर्शनास आल्याने तिला वारंवार मारहाण करणं, बदनामी करणं, तिचा छळ करणं या गोष्टी होत नसाव्यात का? शशांक आणि त्याच्या कुटुंबाकडे तिला इतकं टॉर्चर करण्यासाठी हे कारण पुरेसं आहे. तुमचे आरोपच तुमच्या कृत्याची कारण स्पष्ट करत आहेत. सातवा प्रश्न आहे, लव्ह मॅरेजला दोन वर्षे झाली, तिचं बाळ सहा महिन्याचं, नऊ महिने गरोदरपणात बाळंतपण म्हणजे स्त्रीचा पुनर्जन्म असतो, मग तिला अफेअर करायला वेळ कधी मिळाला असेल? आठवा प्रश्न, Vaishnaviचे बाहेर कोणासोबत संबंध असणे ही बाब जर खरी असेल तर हे समजता क्षणी तिला माहेरी पाठवायचं होतं, तिच्या घरच्यांना अशी कल्पना दिली होती का? उलट कदाचित असं काही समजल्यावर तिचा छळ, मारहाण करणे व माहेरहून महागड्या चैनीची वस्तूंची मागणी करणे त्याला स्वच्छ साध्या भाषेत ब्लॅकमेलिंग म्हणतात. उलट Vaishnaviचं असं काही अफेअर सिद्ध झालं तर या कुटुंबावर तिला ब्लॅकमेल करण्यासाठी गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे. नववा प्रश्न, तो जो कोणी अज्ञात इसम Vaishnaviचा अफेअर असलेला व्यक्ती आहे म्हणता तो फक्त मित्रही असू शकतो, कारण संशयापोटी केवळ मैत्री होती म्हणून बनाव करून खोटे नाटे आरोप करून त्याचंही आयुष्य आणि सोबत ज्या मुलीसोबत त्याचा साखरपुडा झाला तिचंही आयुष्य भवितव्य आपण धोक्यात आणत आहात. एका फालतू हगवणे कुटुंबाला वाचवण्यासाठी किती जणांचे बळी घेणार आहात, किती कुटुंब उद्ध्वस्त करणार आहात? आणि दहावा महत्त्वाचा प्रश्न आहे, वकील साहेब तुम्ही खूप बुद्धिमान आहात, मोठ्या डिग्री घेऊन तुम्ही केस लढला असाल, न्यायाच्या अपेक्षेने लोक तुमच्याकडे येत असतात, पण कोणती केस घ्यावी आणि कोणती नाही याची जाणीव माणुसकीच्या नात्याने नक्कीच तुम्ही ठेवायला हवी. इतकीही जर विवेक बुद्धी जर जागृत नसेल तर तुमच्याकडे इतकं ज्ञान असून काय उपयोग आहे? मित्रांनो, असे एक नाही असे अनेक प्रश्न आहेत. बदनामी नको म्हणून झालं गेलं सोडून देऊ म्हणत पालक गप्प बसून राहतात. लक्षात ठेवा, मुलगी होणं सोपं नाही. आईबापासाठी परायाधन आणि सासरच्यांसाठी पाहुणीच. तिचं अस्तित्व तिच्या नवऱ्या जोडीदाराच्या वर्तणुकीवर अवलंबून असतं. ज्यांना मुलगी आहे, बहीण आहे, त्यांना हे अधिक चांगल्या पद्धतीने समजू शकतं. अशा पद्धतीची एक परिस्थिती आहे. त्यामुळे आपण प्रश्न विचारित राहणं काम आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.